नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे कणकुंबी गावातील माऊली मंदिरला भेट द्यायला. तर हे कणकुंबी गाव आहे गोवा आणि कर्नाटक बाँड्री राज्याच्या बाँड्रीला. हे असं अनोखं मंदिर तुम्ही कधी बघितलं असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या उजव्या साईडला बघू शकताय, हे आहे या मंदिरचं तीर्थकुंड. म्हणजेच 12 वर्षातून एकदा या कुंडातून एक दुधाचा कलरसारखं एक पाणी बाहेर येतं आहे, ते पण फक्त 12 वर्षातून एकदा. आणि त्याच वेळेला 12 वर्षातून एकदा ह्या कुंडातून पांढऱ्या कलरचं एक पाणी बाहेर होतं आहे, म्हणजे त्याला तीर्थकुंड असं म्हणतात. आणि ज्या वेळेला 12 वर्षातून एकदा ह्या कुंडातून पाणी येतं आहे पांढऱ्या कलरचं, त्याच वर्षी ह्या मंदिराची मोठ्यानं जत्रा साजरी केली जाते. ह्या ह्या जत्रेसाठी लाखो लोक, भक्त भाविक लांबून लांबून येतात आणि आपल्या इच्छा, आपले नवस या देवीकडं बोलतात. आणि खरंच ही देवी जागृत देवस्थान आहे. ह्या देवीचं नाव असं प्रत्येकी असं काय नाही, ह्या देवीला माऊली देवी म्हणून ओळखलं जातं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ते चिगुळा गावातील माऊली देवी होती आणि ही कणकुंबी गावातील माऊली देवी आहे. ह्या दोघी पण बहिणी बहिणी आहेत.
उजवं पायाला इथं ठेव.